आदिवासी महिलेवर झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ पिंपळनेर शहर एकोणतीस मे रोजी शंभर टक्के कडकडीत बंद. बलात्कारासारख्या गंभीर गुन्ह्यातील आरोपी मोकाट, पोलिसांवर दबाव, पीडित महिलेचा आमरण उपोषणाचा इशारा. माजी महापौर मलिक यांच्यावर झालेल्या हल्ला प्रकरणी आमदार फारुख शाह यांचं पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांना निवेदन. वीज पुरवठ्याच्या समस्यावर आक्रमक होत शिवसेना शिंदे गटाचं धुळ्यात महावितरण कार्यालयात झोपून आंदोलन. साक्री तालुक्यातील पिंपळनेर येथे दिनांक सव्वीस मे दोन हजार चोवीस रोजी रात्री अकरा वाजता आदिवासी महिलेवर झालेल्या सामूहिक अत्याचाराच्या निषेधार्थ बुधवार दिनांक एकोणतीस मे रोजी पिंपळनेर शहर बंद ठेवण्याचा निर्णय आदिवासी समाजाच्या सर्व संघटनांनी घेतला. त्यानुसार बुधवारी सकाळी नऊ वाजता एक निषेध सभा ज्या ठिकाणी बैल बाजारात अत्याचार झाला होता तेथे घेण्यात आली. या निषेध सभेला सर्व समाजातील समाजबांधव तसेच पोलीस अधिकारी, सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी बोलताना कॉम्रेड डोंगर बागुल यांनी ज्यांनी सामूहिक अत्याचार केला त्यांच्यावर कठोर कारवाई व्हावी असं सांगत यापुढे अशा घटना घडणार नाहीत अशी दक्षता पिंपळनेर परिसरातील नागरिकांनी आणि पोलीस प्रशासनाने घ्यावी असं सांगितलं. त्यानंतर उपविभागीय पोलीस अधिकारी साजन सोनवणे यांनी घटना अतिशय निषेधार्ह असून या घटनेचा त्वरित पाठपुरावा करणाऱ्या पिंपळनेर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कापडणीस आणि गस्तीवर असलेल्या P S I Bhushan Shewale यांनी महिलेनं तक्रार करताच एका तासाच्या आत संशयित आरोपींना जेरबंद केलं, त्यामुळे त्यांचं कौतुक करीत त्यांना शाबासकी दिली. ही बाब गंभीर असून dhule पोलीस अधीक्षक तसेच शासकीय पातळीवर देखील याची दखल घेण्यात आली आहे. आरोपींना कुठल्याही प्रकारचा जामीन मिळणार नाही आणि आरोपींना कठोरात कठोर शासन होईल यासाठी पोलीस प्रशासन कटिबद्ध असून पीडित महिलेला न्याय मिळवून दिला जाईल असं साजन सोनवणे यांनी सांगत नागरिकांनाही सजग राहण्याच्या सूचना केल्या. कुठेही अशा प्रकारचा अन्याय अत्याचार दिसत असेल तर एकशे बारा नंबरवर कॉल करून त्वरित घटना पोलिसांना कळवावी असं आवाहन सोनवणे यांनी केलं. यावेळी विजय गांगुर्डे, किशोरआप्पा वाघ, प्रवीण चौरे, संभाजी अहिरराव, गणेश गावित, इंजिनियर अशोक सोनवणे यांच्यासह सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. तसेच यावेळी नाशिक येथून खास नागरिक हक्क संरक्षण पथकाचे D Y S P Bhagirath Deshmukh हे देखील उपस्थित होते.
त्यानंतर पिंपळनेर शहरातून सर्व समाज बांधवांनी मूक मोर्चा काढत शांततेत निषेध व्यक्त केला. पिंपळनेर येथील व्यापारी बंधूंनी या बंदला शंभर टक्के पाठिंबा देत आपली दुकाने, हॉटेल्स आणि आस्थापना शंभर टक्के बंद ठेवत घटनेचा निषेध केला. ज्या ठिकाणी घटना घडली त्या ठिकाणी एका संशयित आरोपीचं गुरांसाठीचं पत्र्यांचं शेड होतं, ते बाजार समितीने उद्ध्वस्त करून ही जागा मोकळी केली.
पिंपळनेर येथील सव्वीस तारखेच्या बलात्काराच्या घटनेच्या अनुषंगाने पोलीस स्टेशनला तीनशे शहात्तर ड त्याचप्रमाणे अॅट्रॉसिटी ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. गुन्हा दाखल झाल्याबरोबर पोलीस विभागाने ह्या गंभीर गुन्ह्याची अतिशय तत्परतेने आणि तात्काळ दखल घेऊन आरोपी एक तासाच्या आत अरेस्ट केलेले आहेत. आरोपींचा पी सी आर घेण्यात आलेला आहे आणि आरोपी सध्या पी सी आरमध्ये आहे. सदर गुन्ह्याचा तपास आम्ही स्वतः D Y S P Sajan Sonawane करत आहे आणि अतिशय महत्त्वाचे एव्हिडन्स आपण त्यामध्ये प्राप्त केलेले आहेत. त्याप्रमाणे ह्या असल्या प्रवृत्तीच्या लोकांवर अतिशय कडक कारवाई होईल आणि कडक शिक्षा त्यांना मिळेल असं पोलीस प्रशासनाकडून प्रखरतेने आणि अतिशय तत्परतेने कार्यवाही सुरू आहे. मी समाज बांधवांना आणि इतर जे काही सर्वसामान्य जनता आहे यांना ह्या अनुषंगाने जर समजा काही असं तुम्हाला वाटत असेल की इथे वाईट प्रवृत्तीची लोकं राहत आहेत, वाईट प्रवृत्तीची एखादा गुन्हा घडण्याची शक्यता आहे किंवा काही घटना घडण्याची शक्यता आहे, तर अशा वेळेला आम्ही सर्वसामान्य जनतेला आवाहन करू इच्छितो की तात्काळ पोलीस यंत्रणेला कळवायचं आहे. कोणत्याही संदर्भात न घाबरता तुम्ही पुढे या. काही घटना घडण्याच्या आधी प्रिकॉशनरी मेजर्स आपण घेऊ शकतो आणि त्यांच्यावर कारवाई करू शकतो आणि घटना होण्यापासून वाचवू शकतो. तर कृपया पोलिसांना ह्या संदर्भात काही माहिती कळवणं अपेक्षित आहे, तर निश्चित आपण निर्भयपणे माहिती पोलिसांना कळवावं अशी मी स सर्व जागृत नागरिकांना आवाहन करतो.
घटना घडली आहे ती अत्यंत वाईट आहे. महिलेवरती जो अत्याचार झालेला आहे त्या गुन्हेगाराला, दोघं गुन्हेगारांना अशी शिक्षा करा की यानंतर परत कुठलाही गुन्हेगार अशी प्रवृत्ती करण्याचा प्रयत्न नाही करायला पाहिजे. मला असं वाटतं पोलीस संरक्षण आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने मिळतं, पण याच्यापेक्षा अजून चांगलं संरक्षण जसं देता येईल तर त्यांनी द्यावं. आणि त्याच्यापेक्षा जास्त मी नागरिकांना आवाहन करेल की प्रत्येकाने समजावं की जो हा अन्याय झालेला आहे हा माझ्या आईवर, बहिणीवर, मुलीवर झालेला आहे आणि प्रत्येकाने याची वाट बघू नये की ही वेळ माझ्या घरावर केव्हा येईल आणि मी याच्यावर आवाज उठवेल. प्रत्येकाने जर सहकार्य केलं तर मला असं वाटतं अशा घटना परत घडणार नाही. त्याच्यामुळे सगळ्यांनी ह्या जी घटना घडली आहे त्याचा निषेध करावा आणि प्रत्येकाने याला आपल्या याच्याने महिला ही प्रत्येक समाजाची आहे, कुठ ती कुणाची बहीण आहे, कुणाची आई आहे, कुणाची मुलगी आहे, तर प्रत्येकाने ही ह्या समाजाची आहे, त्या समाजाची आहे, आपल्या समाजावर अन्याय होईल तेव्हा आपण आपला समाज एकत्र येऊन त्याला न्याय देऊ असं क-, न करता प्रत्येक समाजाने इथे पक्ष वगैरे किंवा समाज यांनी सगळ्यांनी जागृत होऊन एकत्र येऊन सगळ्यांनी त्या महिलेला न्याय द्यावा आणि ह्या नराधमाला जास्तीत जास्त शिक्षा करावी अशी मी विनंती करते.
सरपंच निषेधार्थ ही जी इथं मार्केट यार्डमध्ये बैठक झाली, या बैठकचा साक्री तालुका, पिंपळनेर तालुका उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने आम्ही जाहीर निषेध व्यक्त करतो. आणि इथं डी वाय एस पी साहेब, सगळे पोलीस कर्मचारी पण होते, सगळे आदिवासी समाज बांधव, मुस्लिम बांधव, सगळे समाजाचे बांधव होते. साहेबांनी पण आश्वासन दिलं, आरोपीला कठोर कठोरात कठोर कारवाई झालीच पाहिजे. विशेष म्हणजे साहेबांनी वीस वर्ष तो आरोपी सुटू शकत नाही. आणि सर्वात मेन म्हणजे कोणता ड म्हणून कलम टाकलेला आहे की आरोपीला आज जामीन पात्र गुन्हा दाखल म्हणजे आरोपीला जामीन होणार नाही आणि तो म्हणजे त्याला आपण म्हणतो अंडर ट्रायल युटीमध्ये युटीमध्येच आरोपीला म्हणजे न जामीन होता कोर्टातनंच आरोपी केस लढेल, आरोपीला वीस वर्षाची कडक कारवाई व्हावी. याच्याहून पुढं या पिंपळनेर परिसरात असा कोणताही प्रकार होऊ नये. आरोपी दोन आहेत म्हणून दोघं आरोपी वीस वर्ष तरी आरोपी बाहेर सुटायला नको आणि त्यांना जामीन व्हायला नको. आणि विशेष म्हणजे साहेबांनी चोवीस तास गस्त घालण्यासाठी पिंपळनेर शहरात एक पोलीस पथक म्हणजे एक पोलीस तिथं नेमलेला आहे. आणि सर्वात मेन मला आमचं सर्व तालुक्यातील सर्व महिलांना, बांधवांना, सर्व समाजाच्या बांधवांना एक जाहीर आव्हान आहे. डिपार्टमेंट बिचारे ते काय देव नाही येत, आपण पण दक्ष राहायला पाहिजे, आपण पण लक्ष ठेवायला पाहिजे. अकरा वयाची घटना, एखादा आरोपी एखाद्या महिलेला हात धरून मध्ये घेऊन जातो, कोणी बघितलं नाही का?
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. बलात्कारासारख्या गंभीर गुन्ह्यातील आरोपी पोलिसांवर दबाव असल्यानं ते मोकाट असल्याचा गंभीर आरोप पीडित महिलेनं केला आहे. येत्या दोन दिवसात आरोपींना बेड्या ठोकल्या नाही तर आमरण उपोषण करेल असा इशारा पीडितेनं दिला आहे. dhule जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या सभागृहात पत्रकार परिषदेत पीडितेनं आपल्यावर गुदरलेला प्रसंग आणि पोलिसांवर दबाव असल्याने त्यांच्याकडून मिळत नसलेल्या सहकार्यावर भाष्य केलं. पीडिता म्हणाली की कोळवले नगर शासकीय दूध डेअरीजवळ dhule येथे राहणाऱ्या नरेंद्र गोविंद गवळी याने आपलं वेळोवेळी लैंगिक शोषण केलं. त्याचं लग्न झालेलं असतानाही आळंदी येथे नेऊन फसवून लग्न केलं. बावीस मे रोजी मध्यरात्रीच्या सुमारास घरी येऊन नरेंद्र गवळीने पिस्टूल लावून ठार मारण्याची धमकी दिली. या प्रकरणी dhule तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालेला असतानाही पोलिसांकडून आरोपींना पकडण्यासाठी काहीही हालचाल झालेली नाही. लैंगिक अपराधाचा गंभीर गुन्हा असताना देखील वैद्यकीय तपासणी झालेली नाही, पंचनामा केलेला नाही. आरोपी हे मोकाट फिरत आहेत. राजकीय नेत्यांच्या दबावाला बळी पडून पोलीस आरोपींविरुद्ध कारवाई करत नसल्याचं पीडितेचं म्हणणं आहे. या प्रकरणी आपण केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्याकडे तक्रार करणार असून येत्या दोन दिवसात आरोपींना अटक केली नाही तर आमरण उपोषण करू, असा इशारा पीडित महिलेनं दिला आहे.
दिनांक बावीस तारखेला माझ्यावर अत्याचार करून मला रिव्हॉल्वर लावून जीवे ठार मारायचा प्रयत्न केला. आरोपी नरेंद्र गोविंद गवळी, सुहास सतीश अंपळकर, चेतन गवळी, उमेश गवळी, यशराज पाटील यांनी सी सी सिटी पॉईंट हॉटेलला नेऊन मला गुंगीचे औषध देऊन त्या स्विफ्ट डिझायर गाडीमध्ये टाकून माझे अश्लील प्रकारचे फोटो व्हिडिओ काढून मला वेळोवेळी viral करायची धमकी देऊन माझ्यावर नरेंद्र गोविंद गवळी याने वेळोवेळी अत्याचार केलेला आहे. बावीस तारखेला पोलीस तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांनी फक्त गुन्हा दाखल करून घेतलेला आहे. माझं अजूनपर्यंत मेडिकल पण झालेलं नाही आणि पंचनामा देखील अजूनपर्यंत झालेला नाही. जर दोन येत्या दोन दिवसामध्ये जे घटनेतील माझ्या आरोपी आहेत त्यांना जर अटक झाली नाही तर मी दोन दिवसामध्ये आमरण उपोषणाला बसेल. यांच्या जे आरोपी यांच्या विरुद्ध जे भाजपचे जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर यांच्या फॅमिलीवर घरातील सदस्यांवर एकोणीस तारखेलाच पोस्कोसारखा गुन्हा दाखल होतो आणि येत्या तीन दिवसातच त्यांच्यावर बलात्कार तीनशे सात आर्म्याप्रमाणे रिव्हॉल्वर लावून जीवे ठार मारायचा प्रयत्न करण्यात होतो. इतके गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असताना हे पोलीस प्रशासन यांना अटक का करत नाही? जर येत्या दोन दिवसामध्ये माझ्या गुन्ह्यातील आरोपी आहेत ते माझा वेळोवेळी पाठलाग करतात, माग काढतात आणि मला कामासंदर्भात मला मी घरात एकटी कमवता असल्यामुळे मला बाहेर यावंच लागतं. जर माझ्या जीवाचं काही बरं वाईट झाल्यास भाजप नेते गजेंद्र अंपळकर व जे घटनेतील आरोपी आहे हे सर्व जबाबदार राहतील. तरी दोन दिवसाच्या आत जर पोलीस प्रशासनाने कोणत्याही ब दबावाला बळी न जाता त्यांना जर अटक केली नाही तर मी दोन दिवसात आमरण उपोषणाला बसणार आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. माजी महापौर मलिक यांच्यावर झालेल्या हल्ल्यातील आरोपींना तात्काळ अटक करून कठोर कारवाई करावी, अशी मागणी dhule शहराचे आमदार फारुख शाह यांनी पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे.
malegaon चे माजी महापौर अब्दुल मलिक यांच्यावर झालेल्या हल्ल्यातील आरोपींना तात्काळ अटक करून या षडयंत्राच्या मागे कोण आहे याचा शोध घेऊन त्यांच्यावर तात्काळ कारवाई करण्यात यावी, यासाठी आमदार फारुख शाह यांनी polis महासंचालक श्रीमती रश्मी शुक्ला यांची भेट घेऊन निवेदन दिलं. यावेळी श्रीमती शुक्ला यांनी आरोपी यांना तात्काळ अटक करण्यात येईल असं आश्वासन दिलं. malegaon शहरातील कायदा व सुव्यवस्थेची परिस्थिती दिवसेंदिवस बिघडत असून माजी महापौर एम I एमचे महानगर अध्यक्ष अब्दुल मलिक यांच्यावर गोळ्या झाडण्यात आल्या. त्यात ते गंभीररित्या जखमी झाले असून त्यांच्यावर नाशिक येथे उपचार सुरू आहेत. या निवेदनात आमदार फारुख शाह यांनी म्हटलं आहे की दिवसेंदिवस ढासळत असलेल्या कायदा व सुव्यवस्था संदर्भात तात्काळ या भागातील अधिकारी यांच्यावर कारवाई करण्यात यावी व सक्षम अधिकाऱ्यांची नेमणूक करण्यात यावी. या षडयंत्राच्या मागे असणाऱ्या व्यक्तींवर आणि मुख्य आरोपींवर तात्काळ कारवाई करण्यात यावी. यावेळी श्रीमती रश्मी शुक्ला यांनी आरोपींना तात्काळ अटक करण्यात येईल व या षडयंत्राच्या मागे असलेल्या सूत्रधारावर देखील कारवाई करण्यात येईल असं आश्वासन आमदार फारुख शाह यांना दिलं.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
महावितरण विभागाच्या वीज पुरवठ्याच्या धोरणाविरोधात आक्रमक होत शिंदे गट शिवसैनिकांनी थेट चटया तक्के घेऊन विजेवर चालणाऱ्या उपकरणांना सोबत घेऊन थेट dhule शहरातील साक्री रोड येथील वीज वितरण कार्यालय गाठलं. त्या ठिकाणी चटया आणि तक्के टाकून कार्यालयामध्ये झोपून अनोख्या पद्धतीनं आंदोलन करण्यात आलं. गेल्या काही दिवसांपासून dhule शहरात उष्णतेची लाट असून अशा परिस्थितीमध्ये नागरिक उकाड्यानं हैराण झाले आहेत. मात्र वीज वितरण विभागातर्फे वारंवार विजेचा पुरवठा खंडित केला जात असल्यामुळे नागरिकांना वीज वितरण विभागाच्या या अनागोंदी कारभाराचा फटका मोठ्या प्रमाणावर बसत आहे. वाढत्या उष्णतेचा त्रास देखील सहन करावा लागत आहे. यामुळेच वीज वितरण विभागाच्या या अनागोंदी कारभाराविरोधामध्ये शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते चांगलेच आक्रमक झाले. गेल्या काही दिवसांपासून शहरात वीज पुरवठा वारंवार खंडित करण्याचे प्रकार वाढले आहेत. बाहेर आग ओकणारा सूर्य आणि घरात वीज नसल्यामुळे प्रचंड उकाडा यामुळे नागरिकांच्या अंगाची लाहीलाही होत आहे. शिवाय वीज कंपनीचे अधिकारी नागरिकांचे फोनही घेत नाहीत. नागरिकांशी अरेरावीची भाषा केली जाते. त्यामुळे संतप्त झालेल्या शिवसेनेने नागरिकांना सोबत घेऊन चला झोपायला एम एस ई बी ऑफिसला हे अनोखं आंदोलन करीत अधिकाऱ्यांना जाब विचारला. यावेळी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख मनोज मोरे यांच्यासह पदाधिकारी हे कार्यालयातच चटई टाकून झोपल्यानं वीज अधिकाऱ्यांची चांगलीच तारांबळ उडाली. दरम्यान यावेळी घोषणाबाजीनं परिसर दणाणून गेला होता. शिवसेनेचे जिल्हा महानगर प्रमुख मनोज मोरे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख मनोज मोरे व महानगर प्रमुख संजय वाल्हे यांच्या नेतृत्वात साक्री रोडवरील वीज वितरण कंपनीच्या कार्यालयावर हा मोर्चा काढण्यात आला. संतोषी माता चौकातील शिवसेना कार्यालयापासून या मोर्चाला सुरुवात झाली. मोर्चात शिवसेना पदाधिकाऱ्यांसह नागरिकही मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. या आंदोलनात जिल्हाप्रमुख मनोज मोरे, महानगर प्रमुख मनोज वाल्हे, मनोज कोळेकर, कल्पेश चव्हाण, मयूर कुलकर्णी, दक्षता पाटील, शेखर बडगुजर, जुने शेख, हसीम कुरेशी, रवी शिंदे, अरविंद सुडके, आबा कदम, शेखर बडगुजर, दिगंबर चौधरी, पवन शिंदे, अजय पाटील, अक्षय भदाने, मनोज घोडके, किरण पवार, सुरेंद्र निकुंभ, अंकित चौधरी, तुषार सेंदाने, योगेश गवळी, विशाल श्रीखंडे, किरण मासुळे, सागर पाटील, सती गिरमकर, निलेश काशीद, दत्तात्रय माळोदे, राहुल अहिरराव, निलेश पाटील, अमोल शिंदे, दिनेश साळुंके, चेतन पाटील, भटू भोपे, विजय झोंटांगे, अजय जगदाळे, गोकुळ पाटील, सागर पाटील, वैभव पाटील, नरेश मोरे, कल्पेश पाटील, राजू बडगुजर, शैलेंद्र सुतार, हरिदास आटोळे, करण दुर्वे, महेंद्र दोरकर, ललित भावसार, यश गिरासे, विशाल सोनवणे, अनिल गड्डे, अजय मोरे, सचिन काळे, गुलाबराव चौधरी, अविनाश चौधरी, सागर शिरोडकर, अनिल बच्छाव, नाना राजपूत, सुभाष गांगुर्डे, जाकीर सुलतान शेख, संतोष पाडवी, शकील शेख, सोनू वारू, लतीफ शेख, हसन हुसेन शेख, तुषार सैंदाने, अक्षय वादाने, सौरभ देवरे, किशोर प्रजापत, निलेश भदाने, अनुप राजपूत, दिनेश प्रजापत, लोकेश, पियुष पाटील, अमोल शिंदे, अजिंक्य सोनार, पुष्कर पाटील, दीपक पाटील, कुणाल मराठे, तेजस मराठे, संकेत शार्दूल, जयेश पाटील, निखिल ठाकूर, नितीन मोरे, तेजस शर्मा यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
आज dhule जिल्हा शिवसेनेच्या वतीने आम्ही सर्व पदाधिकारी नागरिकांना सोबत घेऊन स- वर्तमान काळातील जी काही अ, एम महावितरण कंपनीचा भोंगळ कारभार चालू आहे, दिवसभरातून दोन चार वेळेस, रात्रीतून दोन चार वेळेस वारंवार सतत वीज वितरण कंपनीची लाईट जाते आहे, त्याच्यामुळे नागरिक हैराण झालेले आहेत. सूर्य आग ओकतोय आणि या आग ओकणाऱ्या सूर्यामध्ये घराच्या बाहेर आलं तर उन्हामध्ये उभं राहू शकत नाही आणि घरामध्ये झोपू शकत नाही. त्याच्यामुळे जी काही परिस्थिती शहरामध्ये निर्माण झालेली आहे, धुळेकर नागरिक मरण यातना भोगत आहेत. या मरण यातनेतून नागरिकांची सुटका व्हावी म्हणून नागरिकांना सोबत घेत शिवसेनेने आज महावितरण कार्यालयामध्ये चला झोपायला एम एस सी बी ऑफिसला हे आंदोलन केलेलं आहे. आम्ही गाद्या, तक्के, चटया घेऊन आज इथं झोपायला आलेलो आहोत. त्याच्याचसोबत शहराच्या इतरही अडचणी ज्या आहेत त्याच्यामध्ये प्रामुख्याने काही भागांमध्ये विजेचा दाब कमी जास्त झाल्यामुळे प्रचंड प्रमाणामध्ये नागरिकांच्या घरांमध्ये फ्रीज असेल, टी व्ही असेल, कूलर असेल, पंखे असतील किंवा ज्या गृहोपयोगी वस्तू असतील त्यांचं प्रचंड प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. त्यांचाही पंचनामा करून त्यांना तात्काळ मदत मिळावी याच्यासाठी आमची मागणी आहे. काही अधिकारी, मुजोर अधिकारी वेगवेगळ्या विभागामध्ये जे असतात ते नागरिकांचे फोन घेत नाही, नागरिकांना भेटत नाही आणि जर नागरिकांचं कार्यालयात गेले तर तिथं ते भेटत नाही आणि एखादा भेटला तर अरेरावीची भाषा वापरतो आणि त्यांना जर विचारलं की तुम्ही या पद्धतीने का वागता तर ते सांगतात आमच्याकडे अतिरिक्त चार्ज आहे, आम्ही दुसरीकडे ड्युटीला आहोत. त्याच्यामुळे अशा मुजोर अधिकाऱ्यांवर तात्काळ कारवाई करावी हे सर्व मागण्या घेऊन आज शिवसेनेच्या वतीने आम्ही इथे आलेलो आहोत. आज या मागण्यांचा अधिकाऱ्यांनी सकारात्मकपणे आम्हाला प्रतिसाद दिलेला आहे. एक दहा मिनिटांमध्ये ते आम्हाला लेखी देणार आहेत. तोपर्यंत आम्ही इथे चला एम एस सी बी चला एम एस सी बीला चला झोपायला एम एस सी बीला या आंदोलनाचे जे टायटल आहे त्याच्याप्रमाणे आम्ही आज इथे कार्यरत आहोत.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.